आपण सर्व उदगीरकरांना माझं निवेदन आहे की सद्यस्थितीमध्ये मान्सूनपूर्व पावसाची जोरदार बॅटिंग आपल्या तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, परिसरामध्ये चालू आहे आणि मधल्या काळामध्ये आपण पाहतोय की उदगीर तालुक्यातल्या जवळपास 7 शेतकऱ्यांचे 7 जनावरं, मग म्हशी, गाई, काही शेळ्या आणि कोंबड्या या पद्धतीनं वीज पडून आणि अतिवृष्टीमुळं मृत पावलेले आहेत. त्यामुळं माझं आपणा सर्व शेतकऱ्यांना निवेदन आहे की सद्यस्थितीमध्ये विजा पडण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आपण सर्वांनी जेव्हा पावसाची स्थिती निर्माण होते त्यावेळी एकतर घराबाहेर पडू नये, सुरक्षित ठिकाणी थांबावं. विशेषतः झाडांचा आसरा कुणीही घेऊ नये, जनावरांनासुद्धा झाडाच्या खाली बांधू नये, आपले स्वतःलासुद्धा आणि जनावरांनासुद्धा झाडापासून दूर ठेवावं, सुरक्षित घरात एखाद्या छपरात स्वतःला सुरक्षितरित्या थांबून घ्यावं. जनरली वीज ही झाडावर डेफिनेटली पडत असते. उंच असलेल्या कुठल्याही झाडांवरती वीज पडून त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवित आणि वित्तहानी होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही काळजी घ्यावी स्वतः. त्याचप्रमाणे मोबाईलमध्ये गुगल ॲप स्टोअरवर एक दामिनी नावाचं ॲप आहे, भारत सरकारनं काढलेलं आहे. दामिनी नावाचं जे ॲप्लिकेशन आहे ते प्रत्येकानं आपल्या आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावं, जेणेकरून त्याच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्या परिसरामध्ये वीज आणि किती वेळात पडणार आहे किंवा पाऊस पडणार आहे ह्या गोष्टी सहजपणे आपल्याला लक्षात येतील आणि त्याचा उपयोग शेतकऱ्यांना स्वतःचे जनावरं आणि स्वतःचा जीव प्राण वाचवण्यासाठी उपयोगी होईल. थोडक्यात माझं असं आपल्या सर्वांना नम्र निवेदन आहे.